हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट असा palak rice कसा बनवायचा ते. तर आज मी ना palak rice हा शौर्यला टिफिनला देण्यासाठी बनवते आहे, त्यामुळे इथं मी अगदी कमी तिखट टाकून हा palak rice बनवणार आहे. तर आज अगदी कमी साहित्य वापरून आणि झटपट असा palak rice बनवून दाखवणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, palak rice बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तर इथं मी एक जुडी पालक घेतली आहे. ती पालक बघा मी स्वच्छ अशी नीट करून घेतली आहे. तर बघा इथं पालक घेतली आहे. तर बघा निवडून घेतलेली पालक इथं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. पालक धुवून घेतल्यामुळं काय होतं बघा, पालक वगैरे म्हणजे पालेभाज्या वगैरे असतात बघा, त्यावरती थोडीशी माती वगैरे लागलेली असती, त्यामुळे इथं पालक स्वच्छ अशी धुवून घ्यायची. तर इथं बघा मी अशा पद्धतीने पालक छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर palak rice बनवण्यासाठी बघा इथं मी पहिल्यांदा पालक छान अशी शिजवून घेणार आहे. आपल्याला इथं पालक दोन ते तीन मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला शिजवायचा कंटाळा आला असेल किंवा तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही पालक न शिजवता अगदी स्वच्छ धुवून छान अशी मिक्सरमधून याची पेस्ट बनवून घेतली तरीही चालेल. पण इथं बघा इथं मी पालक छान शिजवून घेणार आहे. तर इथं आपली मस्त पालक शिजून तयार झालेली आहे. आता यामधलं एक्स्ट्राचं पाणी मी काढून टाकलं आहे आणि शिजवलेली पालक मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये दोन ते तीन हिरवी मिरची मी टाकून घेणार आहे आणि बघा छान अशी याची पेस्ट बनवून घेणार आहे. तर इथं मी अगदी कमी तिखट वापरते आहे, जसं की मी पहिल्यांदा सांगितलं की मी मुलांसाठी बनवते आहे, त्यामुळं बघा मुलं जास्त तिखट खात नाहीत, त्यामुळं अगदी मी दोन हिरवी मिरची घातली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून बघा अशा पद्धतीने याची छान अशी पेस्ट बनवून घेतली आहे. आता palak rice बनवण्यासाठी इथं मी बघा मस्त असा कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल तुम्ही तो वापरला तरीही चालेल. तर इथं मी एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे. तूर डाळ इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या किंवा तुम्हाला याऐवजी दुसरी कुठली डाळ आवडत असेल तर तुम्ही ती यूज करा किंवा इथं तुम्ही डाळ यूज केली नाही तरीही चालेल. तर इथं बघा मी मस्त अशी डाळ आणि तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. शक्यतो कधीही डाळ आणि तांदूळ धुताना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. यामुळं काय होतं, आपल्या डाळ आणि तांदळावरती जो काही स्टार्च जो काही कचरा असतो तो सगळा निघून जातो बघा. तर palak rice बनवण्यासाठी इथं मी पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा छान ठेचून घेतलाय. त्यासोबत अगदी दोन हिरवी मिरची कट करून घेतली आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय, एक बटाटा देखील कट करून घेतलाय, एक टोमॅटो कट करून घेतलाय, थोडेसे शेंगदाणे, भरपूर अशी कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आता गॅसवरती बघा मी कुकर ठेवलाय. कुकर छान असा गरम झाला की यामध्ये मी एक ते दोन पळी तेल टाकून घेणार आहे.
इथं मी कुकरमध्ये राईस बनवते, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखाद्या पातेल्यात जरी बनवलं तरीही चालेल. तर बघा तेल छान असं गरम झालं की यामध्ये मी एक चमचा मोहरी टाकून घेते. जर तुमच्याकडे जिरे आणि मोहरी दोन्ही असतील तर तुम्ही ते यूज करा, पण सध्या माझ्याकडे जिरे नाहीत त्यामुळे इथे मी फक्त मोहरी टाकली आहे. तर आता बघा मोहरी छान अशी तडतडू देणार आहे. मस्त अशी मोहरी तडतडली की यामध्ये मी ठेचलेलं आलं आणि लसूण घालून घेणार आहे बघा. तर बघा इथं लसूण आणि आलं छान असं फ्राय करून घ्यायचं. त्यासोबतच यामध्ये मी कट केलेली हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता देखील टाकून घेतला आहे. हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये बघा मी कट केलेला कांदा, कट केलेला टोमॅटो, शेंगदाणे आणि कट केलेला बटाटा देखील मी एकत्रच यामध्ये टाकून घेते. आता हे सगळं मी व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे, म्हणजे छान असं तेलामध्ये परतून घेणार आहे बघा. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. इथं मी अर्धी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि अर्धी आपण नंतर टाकणार आहोत. आता हे सगळं व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये बघा मी अर्धा चमचा हळद टाकून घेते आणि त्यासोबत अर्धा चमचा कांदा लसूण मसाला वापरला आहे. इथं मी अगदी तिखट कमी यूज करते, पण तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त म्हणजे जे घरगुती मसाले असतात ते देखील वापरले तरीही चालतील. आता बघा हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये बघा मी धुतलेले तांदूळ आणि डाळ यामध्ये टाकून घेणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. डाळ तांदूळ बघा छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेत. आता यामध्ये बघा आपली जी पालकची पेस्ट बनवून घेतली होती ती पेस्ट मी यामध्ये टाकून घेणार आहे. आता पालकची पेस्ट टाकून हे छान असं व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी दीड ते दोन ग्लास पाणी टाकून घेणार आहे. आणि बघा यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून आता हे सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. इथं पाणी बघा तुम्ही तुमच्या अंदाजाने वापरा, म्हणजे जितके डाळ तांदूळ घेतलेत त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी यूज करा. जर तुम्हाला थोडासा चिकट भात हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी जास्त घातलं तरीही चालेल. आता यावरतून बघा मी थोडीशी कोथिंबीर घालून मस्त कुकरचं झाकण ठेवून बघा दहा ते पंधरा मिनिटासाठी मीडियम गॅसवरती हा भात छान असा शिजवून घेणार आहे. इथं दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत आणि मस्त असा आपला palak rice शिजून तयार झालेला आहे. तर बघा मी झाकण काढून दाखवते किती मस्त असा आपला palak rice तयार आहे. मस्त बघा वाफ सुटायला लागली, मस्त गरमागरम आहे. तर बघा मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. तर इथं बघा आपला मस्त असा गरमागरम palak rice तयार झालेला आहे. किती मस्त आणि मोकळा सुटसुटीत झालाय बघा आणि दिसायला सुद्धा अप्रतिम दिसत आहे. तर बघा यावरती मस्त तूप टाकायचं आणि बघा गरमागरम भात खाऊन घ्यायचा, खायला खरंच खूप सुंदर लागतो. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही देखील मस्त असा झटपट palak rice बनवू शकता. तर तुम्हाला आजची ही पालक राईसची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.